शिवसेनेतर्फे उद्या होणाऱ्या लोकदरबाराची तयारी शिवसेना पालघर जिल्हा प्रमुखांनी जिल्हा कार्यालयात प्रमुख पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक घेऊन पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. जिल्हाधिकारी नियोजन सभागृहात लोकदरबाराचे आयोजन केले असून सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या व प्रश्न सोडवण्यासाठी सरकारने केलेल्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लोकदरबाराचे आयोजन करण्यात आले. पाहूया पालघर शिवसेना जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांची प्रतिक्रिया.
नाही, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि लोकाभिमुख नेते, आताचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांचं पालघर जिल्ह्यावर पहिल्यापासून खूप प्रेम राहिलेलं आहे आणि त्यांचं लक्ष ठाण्यासोबत, ठाण्याला जितकं न्याय त्यांनी दिलेला आहे आतापर्यंत, तितकाच न्याय त्यांनी पालघरलाही दिलेला आहे. आणि आज जेव्हा त्यांच्या नेतृत्वाखाली ज्या काही लोककल्याणकारी योजना राबवल्या गेल्या आणि त्याचा आपल्या पालघरमधलाही सागरी असेल, आदिवासी पट्टा असेल, सर्व घराघरामध्ये त्याचा लाभ झालेला आहे. आणि ह्याचे मुख्य त्याला केंद्रस्थानी कोण असेल ह्या कल्याणकारी योजना मिळण्याकरता, तर आदरणीय शिंदेसाहेब असतील. आणि पालघरमध्ये जनतेमध्ये सुद्धा शिंदेसाहेबांविषयी एक आपुलकीची भावना आहे आणि लोकांना असं वाटतं की हे जे सरकार आलं आहे ह्याला कुठेतरी त्यांचं नेतृत्व हे कारणीभूत होतं, त्यांचं सर्वसमावेशकपणा कारणीभूत होता आणि त्यांचा सर्वमान्य चेहरा हा कारणीभूत होता. आज जेव्हा पुन्हा एकदा आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांच्या सक्षम आणि भक्कम नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार पूर्ण क्षमतेने काम करत आहे, अशा वेळेला पालघरमधीलही जनतेचे प्रश्न हे सर्व अंगाने सुटले जावेत याकरता उद्या आपल्या महाराष्ट्राचे परिवहन मंत्री आणि पालघरचे संपर्क मंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या माध्यमातून लोकदरबाराचं आयोजन केलं गेलं आहे. आणि या लोकदरबाराचा मुख्य दृष्टिकोन हाच आहे की आपल्या पालघर जिल्ह्यातील असा जो वर्ग आहे की ज्याच्याकडे जसं साहेबांनी शासन आपल्या दारी सुरू केलं होतं आणि खरोखर शासन आपल्या दारी लोकांपर्यंत पोहोचलं, तसंच सरकार आपल्या दारी आणण्याकरता, लोकांचे प्रश्न ऐकून घेण्याकरता आदरणीय प्रताप सरनाईक साहेब, जे स्वतः एक अत्यंत कार्यतत्पर मंत्री आहेत, ज्यांनी आपला कारभार अत्यंत सक्षमपणे गेल्या 4 महिन्यामध्ये चालवला आहे, ते स्वतः उद्या येणार आहेत आणि लोकांचे प्रश्न समजून घेणार आहेत आणि ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आहेत.